आज आपण बघणार आहोत अतिशय आरोग्यदायी आणि विदर्भातील लोकप्रिय कढी शेवगा. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, the delicious फाईल्समध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पावसाच्या थंड थंड वातावरणात गरमागरम कढी शेवगा व्हायलाच पाहिजे. चला तर सुरुवात करूया. इथे मी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून त्याला कट करून त्याची काही सालं काढली आणि काही तशीच ठेवली. इथे 2 ग्लास पाणी घालून त्यामध्ये थोडं मीठ घालून शेंगा बॉईल करून घेऊ. शेंगा बॉईल होईपर्यंत आपण कढीची तयारी करू. हे दही मी घरीच बनवलं आहे, दिसतंय ना एकदम घट्ट आणि मस्त. आता आपल्याला घ्यायचे आहे 4 चमचे दही आणि 2 चमचे बेसन पीठ. दही आणि बेसन हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाही. यामुळे काय होईल, आपली कढीही फुटणार नाही आणि दिसायलाही छान दिसेल. या मिश्रणामध्ये 1 ग्लास पाणी घालून रवीच्या सहाय्याने याला एकजीव करायचं आहे. चला तर इथे आपलं कढीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण बॉईल करायला ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगाही छान बॉईल झालेल्या आहे. इथे मी शेंगा बोटाने प्रेस करून दाखवू शकले नाही, कारण शेंगा या फार गरम होत्या. या शेंगा आता थंड होऊ देऊ. 3 मिरची घेऊन 5-6 लसूण पाकळ्या घेऊन त्याचा छान ठेचा बनवायचा. बघा अशा प्रकारे आपला इथे मिरची आणि लसूणचा ठेचा तयार आहे. हे मिक्सरमधून वाटू नका, तेवढी मजा येणार नाही. एक लक्षात ठेवा, कढी बनवताना फार तेल घालायचं नाही. थोडं तेल घालून ते गरम झालं की त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तेलामध्ये फुटली की त्यामध्ये घालायचं जिरे. आता घालूया आपण बनवलेला हिरव्या मिरची आणि लसूणचा ठेचा. कढीमध्ये कढीपत्ता कधीच विसरायचा नाही. खरं तर तो मी जिरे मोहरी घातल्यानंतर घालायचा होता, पण मी विसरले. काही हरकत नाही, तुम्ही आधी घाला आणि नंतर ठेचा घाला. कढीला फॅन्सी कलर येण्यासाठी थोडी हळद घाला. आता यामध्ये घालायचं आपण बनवलेलं मिश्रण. शेंगा बॉईल करताना आपण 2 ग्लास पाणी घातलेलं होतं, आता तेच पाणी आपण इथे घातलं आहे, म्हणजेच टोटल 3 ग्लास पाणी आपण इथे वापरलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. लक्षात असू द्या, शेंगा बॉईल करताना आपण त्या पाण्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं आणि तेच पाणी आपण इथे पण वापरलं आहे. वरून थोडं धने पावडर घालायचं. धने पावडर ऑप्शनल आहे. दही जर जास्तच आंबट असेल आणि तुम्हाला आवडत नसेल तर त्यात तुम्ही थोडी साखर घाला. कढीला एक उकळी येताच त्यामध्ये बॉईल केलेल्या शेवग्याच्या शेंगा घाला. आता मस्तपैकी 2 ते 3 उकळी काढून घेऊ. इथे तुम्ही कढी घट्ट किंवा पातळ तुमच्या सोयीनुसार करू शकता, पण मी म्हणते रेग्युलर कढी जशी बनवता तशीच बनवा. आणि हो, कढीला उकळी येईपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आपल्या कढी शेवगा बनवून तयार आहे. पावसाने चांगलाच जोर धरलाय, त्यामुळे तुम्हीसुद्धा गरमागरम कढी शेवगा आणि भाकरी बनवून या वातावरणाचा आनंद नक्की घ्या. Thank you.